राम राम मंडळी, the शुभबोलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत जो तुम्हाला विचार करायला लावेल. कल्पना करा, आपल्या देशात किंवा राज्यात कोणताही मंत्री भ्रष्टाचारी नाही, नातेवाईकांना कामं, टेंडर्स देत नाही, कोणताही व्यवहार चुकीचा होत नाही. ऐकायला अशक्य वाटतंय ना? पण जगातील एका देशाने हे प्रत्यक्षात आणलं आहे. एका देशाने माणसाच्या जागी एका आर्टिफिशियल इंटेलिजन्स एजंटला मंत्री म्हणून नियुक्त केलं आहे. आज आपण याच AI मंत्र्याबद्दल बोलणार आहोत आणि त्याची आपल्या महाराष्ट्रातील राजकीय परिस्थितीशी तुलना करणार आहोत. मित्रांनो, आपण सगळेच महाराष्ट्रात राहतो. आपल्याला माहित आहे की इथे राजकारण कसं चालतं. निवडणुकांमध्ये पैसा, जातीवाद आणि कुटुंबातील राजकारण कसं चालतं. अनेकदा आपण ऐकतो की मंत्र्यांनी किंवा नेत्यांनी आपल्या पदाचा गैरवापर केला, भ्रष्टाचाराचे आरोप होतात, लोकांचे पैसे चुकीच्या कामांसाठी वापरले जातात. या सगळ्याला कारण आहे माणसाचा स्वभाव, लोभ, लालसा आणि चुकीचे निर्णय. यामुळे ही व्यवस्था बिघडते. आता आपण एका छोट्याशा युरोपियन देशाकडे वळूया, अल्बानिया, जो फक्त 28 लाख लोकसंख्या असलेला एक देश आहे. महाराष्ट्राच्या तुलनेत तो खूप लहान आहे, पण त्यांनी एक खूप मोठा निर्णय घेतला आहे. तो म्हणजे डिलाची नियुक्ती, DILA. Albania सरकारने डिला नावाच्या एका AI बॉटला मंत्री म्हणून नियुक्त केलं आहे. डिला या नावाचा अर्थ सूर्य असा होतो. या AI बॉटची मुख्य जबाबदारी आहे सार्वजनिक खरेदी आणि निविदांवर लक्ष ठेवणे. हा AI मंत्री कोणताही पक्षपात न करता, कोणतीही वैयक्तिक ओळख न ठेवता निविदांचे मूल्यांकन करतो. तो सर्वात योग्य आणि पारदर्शक प्रस्ताव निवडतो, ज्यामुळे सरकारी पैशाचा गैरवापर होत नाही. यामुळे भ्रष्टाचाराला पूर्णपणे आळा बसला जातो. अल्बानियाला 2034 पर्यंत युरोपियन युनियनमध्ये सामील व्हायचं आहे, पण भ्रष्टाचार हे त्यांच्या मार्गातील एक मोठं आव्हान होतं. डिलाच्या या नियुक्तीमुळे त्यांना हे आव्हान पार करण्यात मदत होत आहे. तज्ज्ञांनुसार या निर्णयामुळे अल्बानियाच्या वार्षिक GDP मध्ये 1 ते 2 टक्क्यांनी वाढ होण्याची शक्यता आहे, कारण पैसा योग्य योग्य ठिकाणी वापरला जाईल. अल्बानियाचं उदाहरण आपल्याला दाखवून देतं की तंत्रज्ञान प्रशासनाला किती पारदर्शक बनवू शकतं. आपल्या भारतातही अशी काही यशस्वी उदाहरणं आहेत. त्यामधील एक म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, DBT. यामुळे मध्यस्थांची भूमिका संपुष्टात आली आहे आणि लोकांपर्यंत थेट मदत पोहोचू लागली आहे. AI फक्त भ्रष्टाचारच नाही, तर प्रशासनातील अनेक प्रक्रिया अधिक जलद आणि कार्यक्षम बनवू शकतो. सरकारी कागदपत्रांचे काम, योजनांची अंमलबजावणी आणि नागरिकांना सेवा पुरवणे यात AI खूप मोठी भूमिका बजावू शकतो.
काही लोक AIच्या वापरावर नैतिक प्रश्न उपस्थित करतात, पण आपल्याला हे समजून घ्यायला हवं की AI हे एक साधन आहे आणि त्याचा वापर योग्य मार्गाने केल्यास त्याचे खूप फायदे आहेत. मित्रांनो, अल्बानियाने घेतलेला हा निर्णय खूप धाडसी आहे आणि तो आपल्याला भविष्याची दिशा दाखवतो. तंत्रज्ञान हे वाईट नाही, पण त्याचा योग्य वापर करणे महत्वाचे आहे. लवकरच AI आपल्या आयुष्याच्या प्रत्येक पैलूवर परिणाम करणार आहे. मग राजकारण किंवा प्रशासन यातही त्याचा वापर होईलच. ही एक अशी क्रांती आहे जी आपल्या व्यवस्था अधिक पारदर्शक आणि कार्यक्षम बनवते. तुम्हाला काय वाटतं, आपल्या महाराष्ट्रात असा AI मंत्री असायला हवा का? तुमचे विचार कमेंट्स मध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.